नमस्कार मंडळी, मी मनीषा, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एक नवीन पदार्थ घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी मी काय केले, एका बाउलमध्ये दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा ओवा क्रश करून घातला आहे, तसं दोन चमचे तेलाचं मोहन करून मी घातले. नंतर अर्धा चमचा मीठ मी त्यामध्ये पिठामध्ये घातलेलं आहे मैद्यामध्ये त्या. आणि आता तेल सर्व मैद्याला छान मिसळून घेते आहे मी अशा पद्धतीने. पूर्ण पिठाला किंवा त्या मैद्याला तेल मिसळून घ्यायचं आणि मग त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून ते पीठ चांगलं मळून घ्यायचं. चांगलं घट्ट पीठ मळून घ्यायचं. आपण पुऱ्या करायला कसं मळतो अगदी तसं. मी आत्ता कसं मळून घेतलं आहे तसं. आता काय करायचं, त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा. मी काय केलं, तडका पॅनमध्ये जे मोहन केलेलं होतं की नाही तेल गरम, त्याच ह्याच्यात तेल जे होतं त्याच्यामध्ये ते पिठाचा गोळा फिरवून घेतलेला आहे. आता इकडं कढई मांडून घेतली गॅसवर. त्यामध्ये एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरं आणि दोन तीन मिरे घातलेले आहेत आणि ते छान आता मी भाजून घेते आहे. इथं आपले बडीशोप, जिरे आणि मिरे काय झाले, भाजून झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊ. कढईमध्ये तेल घातल्याच्या नंतर त्यामध्ये हिरवेगार असे मटार घालून घ्यायचे. त्यामध्ये चार पाच मिरच्या, लसूण आणि आलं त्यामध्येच घालून परतून घ्यायचं मटारबरोबरच. आणि त्यामध्ये आणखी मीठ घालायचं की जेणेकरून मटार मऊ असे तळले जातील. मटार छान असे परतून घ्यायचेत. मटारबरोबर मिरच्या, आलं हे बी परतून घ्यायचे. आता आपले मटार छान परतले गेलेत. गॅस बंद केला आहे मी. आता मिक्सरमध्ये जे आपण बडीशोप, जिरं आणि मिरे होते की नाही बा भाजून घेतलेले, ते बारीक करून घेतले मी. आता मटार आता थंड झालेत, आपण चॉपरमध्ये ते चॉप करून घेऊया. मटार, हिरवी मिरची, आलं, त्यामध्येच आपण लसूण आणि मीठ पण घातला होता, मीठ पण घातलं होतं. आता आपण ते चॉपरमध्ये छान चॉप करून घेऊया.
अशा पद्धतीने चॉपरमध्ये ते चॉप करून घेतले आपण. आता त्यामध्ये जे आपण बडीशोप आणि जिरं जे बारीक करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते घातलं. त्यानंतर धना पावडर घातली आणि ते मटार आणि ते मिश्रण चांगलं काय केलं आपण ते सारण मिक्स करून घेतलं. मस्तपैकी ते सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र. आता इकडं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आत्तापर्यंत सगळ्यांच्या लक्षातच आला असेल आपला आजचा पदार्थ काय येतो, आजची रेसिपी लक्षातच आलेली असेल. तर आपण करणार आहेत मटारच्या कचोऱ्या, हिरव्यागार मटारच्या कचोऱ्या. मटारचा सीजन आहे म्हणल्यानंतर कचोरी तर झालीच पाहिजे. आता आपण इथे गोळे करून घेतले आणि त्याचा छान असा उंडा तयार करून घेतला. हातावरच मी म्हणजे गोल गरगरीत त्याची पुरी ओळून घेतली आणि त्यामध्ये सारण भरून, मटारचं सारण भरून आता त्याचं तोंड बंद करून घेते मी. आणि छान असा उंडा त्याचा तयार झाला आहे आणि तो हातावरच छान असा थापटून घ्यायचा आणि त्याची कचोरी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने मी सगळ्या उंड्यांच्या कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि ते आता मी आता पहिली कचोरी तळायला घालतीये. इथं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे मी. तेल छान असं गरम झालेलं आहे. कचोरी तळताना लो टू मीडियम गॅसवरच तळून घ्यायची की जेणेकरून ती आतपर्यंत अशी तळली जाईल. नाहीतर पूर्ण म्हणजे मोठ्या गॅसवर काय होतं, कचोरी आतमध्ये कच्चीच राहती. त्यामुळं लो टू मीडियम गॅसवरच कचोऱ्या तळून घ्यायच्या. आपल्या सर्व कचोऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत, कशा टम्मा अशा फुगलेल्या आहेत. त्या सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खायला छान लागतात. आणि मी तुम्हाला एक कचोरी फोडून दा दाखवते कशी आतपर्यंत अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही पण.